अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत असतो आणि महाराजांना नवस कसा बोलावा किंवा नवस बोलत असताना काय बोलावं नेमकं, काय म्हणावं नेमकं की असं महाराज आपलं जे असतात नवस पूर्ण करत असतात. आता बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो किंवा मनात अशा शंका असतात की महाराज माझं का ऐकत नाहीत. सगळ्या लोकांचं आजूबाजूचं लोक बघत असतात, शेजारी असतात किंवा नातेवाईक असू देत, त्यांचं मात्र ऐकतात, माझं महाराज ऐकत नाही. किंवा बऱ्याच लोकांच्या इच्छा पूर्ण होत असतात, मग माझ्याच का होत नाही? मी तर भरपूर सेवा केली, भरपूर पारायणं केले, भरपूर अनुष्ठानं केले, पण माझेच का इच्छा पूर्ण होत नाही? हा बऱ्याच लोकांचा मनात प्रश्न असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर बऱ्याच लोकांची जी पद्धत असते नवस करायची किंवा नवस बोलायची जी पद्धत असते महाराजांना, ती जरा आगळी वेगळी असते. बऱ्याच लोकांच्या मनात काय असतं की महाराज तुम्ही हे काम करा, मग मी केंद्रात गेल्यानंतर दानपेटीत एवढं दान करणार आहे किंवा अक्कलकोटला मी तुम्हाला भेटायला येणार आहे, अशा पद्धतीचे नवस असतात. किंवा दिंडोरीला येणार आहे, गाणगापूरला येणार आहे तुम्हाला भेटायला, माझी इच्छा पूर्ण झाली तर तोपर्यंत मी येणार नाही, ह्या गोष्टी बोलत असतात. किंवा मी एवढं दान करणार आहे किंवा हा प्रसाद वाटप करणार आहे, लाडू वाटप करणार आहे, गुरुपौर्णिमा आली तर मी तेव्हा असं करेल, माझी जर इच्छा पूर्ण होईल तर. तर या पद्धतीने जर तुम्ही बोला तर तुमची इच्छा ही कधीच पूर्ण होणार नाही, असं मला तरी माझं म्हणणं आहे. कारण तुम्ही हा एक प्रकारे सौदा करत असतात महाराजांसोबत, तो काही तुमचा नवस नसतो. नवस कसा करावा, जो आपल्या महाराजांना किंवा आपल्या स्वामींना, आपल्या गुरूंना जे आवडतं ते का करत नाही तुम्ही? ज्याची परिस्थिती महाराज बनवतील देण्याची, आपल्या हातून देण्याची परिस्थिती बनवणे हे त्यांचं काम असतं. आपण दान करणे हे त्यांचं काम असतं, ते आपल्या हातून दान करून घेतील एवढी परिस्थिती आपली व्हायला पाहिजे हे ते करतील. पण त्यांना काय आवडतं, त्यांना ते आवडतं का? नाही. त्यांना काय आवडतं ते आपण करायचं असतं. त्यांची सेवा करणं, त्यांचं नामस्मरण करणं, या गोष्टी जास्त आवडत असतात. तुम्ही असं का असा बोलायचं की मी ही सेवा करेल? तुम्ही एक निश्चय करा की एवढे मी अनुष्ठान करणार आहे, स्वामी चरित्र सारामृताचे एवढे मी पारायण करणार आहे, गुरु आहेत आपले गुरुचरित्राचे मी एवढे पारायण करणार आहे, तारक मंत्राचे एवढे अनुष्ठान मी 108 करणार आहे, किंवा मुजरा असो मुजराचं देखील अनुष्ठान केलं जातं, एवढा मुजरा मी करणार आहे दररोज तुम्हाला, असे अनुष्ठान करा तुम्ही, असं महाराजांना बोला. त्यांना कोणत्या गोष्टी आवडतात ते आधी जाणून घ्या आणि त्या गोष्टींचा नवस तुम्ही बोला. असं केल्यानंतर तुमचं 100% मी सांगते महाराज नक्कीच ऐकतील आणि त्याच्यामध्ये आपलाच लाभ असतो. तिथे महाराजांचा काही स्वार्थ नसतो. शेवटी एक आई असते बघा, आई जरी आपल्या मुलासोबत कडक वागत राहिली पण आपल्या मुलाला वळण लागत असतं त्याच्याने, किंवा आई जरी एखादी रागवली मुलाला तर ते त्याच्या चांगल्यासाठी असतं. जसं आपण सेवा करू, जसं महाराजांना आवडतं, एकतर आपण नवस बोलू, नवस बोलल्यानंतर आपण महाराजांची सेवा करू, आपलाच फायदा असतो, कारण आपण महाराजांच्या चरणी बसत असतो, त्यांच्या अजून जवळ जात असतो. सेवा केल्यानंतर आपलं मन परिवर्तन होत असतं, आपला जो आत्मा असतो तो देखील पवित्र होत असतो. या गोष्टी आपल्यामध्ये बदल घडून येत असतात, म्हणजे आपल्याला डबल फायदा होतो, त्याच्यात देखील आपलाच फायदा असतो, हे लक्षात घ्या. म्हणून महाराजांना नवस जर तुम्हाला बोलायचं आहे, साधी आणि सोपी पद्धत घ्यायची. नवस बोलत असताना नारळ घ्या आपल्या हातात, नारळचं शेंडा जो असतो महाराजांकडे करा आणि महाराजांना आपण एक निश्चय करा की महाराज मी तुम्हाला आजपासून ठरवते की हा हा ग्रंथ आहे, याचं मी एवढं अनुष्ठान करणार आहे, यासाठी या कामासाठी मी हे अनुष्ठान करत आहे आणि ही सेवा माझ्याकडनं करून घ्या. या प्रकारे करा. तुम्ही तुमची जे काम आहे त्याचा विचार न करता एक विश्वास तुमच्यात ठेवा की मी हे अनुष्ठान ह्या कामासाठी करत आहे, बस हा विषय तिथे सोडून द्या. आणि असं नाही की आपण महाराजांवर उपकार करत आहेत असं नाही करायचं, करत आहोत बस आपली सेवा म्हणून आपण करायचं आहे. महाराजांच्या चरणी आपण सेवा अर्पण करा आणि जे काम आहे ते महाराज त्यांचं ते करतील. आपण जर आपलं काम सुरळीतपणे मनापासून करत राहिलो, महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे, आपल्या मनात निस्वार्थपणे की माझं हे काम आहे म्हणून मी करत आहे असं जर तुम्ही केलं मनात तर कधीच होणार नाही. पण तुम्ही जर म्हटले की महाराजांना फक्त सांगायचं की महाराज मी अनुष्ठान करत आहे बरं या कामासाठी, मी माझं काम प्रामाणिकपणे करत आहे, तुम्ही बघा बाबा माझ्या कामाचं, असं तुम्ही बोला महाराजांसमोर तरी चालेल. आणि तुम्ही जर कृतज्ञ आणि कृतज्ञ याच्यात थोडासा बदल आहे पण त्याचे अर्थ मात्र वेगवेगळे असतात. तुम्ही कृतज्ञतेने जर मनात ठेवलं तर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, पण कृतज्ञता तुम्ही व्यक्त केली तर नक्कीच तुमचं जे अनुष्ठान असतं ते फलित जात असतं किंवा तुमचा जो नवस असतो तो फलित जात असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही कुठलंही अनुष्ठान करो, महाराज त्यांचं ते काम करतील, फक्त आपलं प्रामाणिक काम आपण करायचं आहे. महाराजांना जे अनुष्ठान तुम्हाला वाटेल की मला हे वेळेअभावी काळाअभावी तुमचा वेळ काळ बघायचा आयुष्यातला तो म्हणजे तेवढा मला द्यायचा आहे महाराजांना, आणि त्या प्रकारे तुम्हाला कुठलंही एक सेवा घ्या, महाराजांना जी आवडते ती सेवा आपण त्यांच्या चरणी अर्पण करा. बघा तुम्ही जर निस्वार्थ भावनेने आणि मनात ठेवून जर ही सेवा किंवा असा नवस बोलला ना, तुम्हाला त्वरित त्वरित लगेचच तुम्हाला बघायला मिळेल जो काही बदल असतो तुमच्या आयुष्यातला. नक्कीच करून बघा. नवस कशा पद्धतीने बोलायचं आता तुम्हाला मी सांगितलं, तर साधी आणि सोपी पद्धत आहे. महाराजांच्या समोर बसा, निस्वार्थ भावनेने संकल्प करायचा, महाराजांना सांगायचं आणि आपण चालू करायचं. एक नवस बोलायचं आहे महाराजांना, नारळ हातात घेऊन महाराजांच्या चरणी ते नारळ अर्पण करा. ते नारळ जे असेल ते तुम्ही एखाद्या मठात किंवा मंदिरात तुम्ही ठेवून येऊ शकता. या पद्धतीने करा, तुमचं त्वरित इच्छा पूर्ण होईल, नवस देखील पूर्ण होईल. फक्त तुम्हाला सांगेल, कधीही मागताना महाराजांजवळ सौद्यासारखं नाही तर आपली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासारखं तुम्ही मागा. तुमचं मन हे निर्मळ ठेवा. सेवा चालू असताना नामस्मरण जास्त करा, नामस्मरणावर भर द्या, त्याच्याने आपला फायदा असतो, महाराजांचा नव्हे, हे लक्षात घ्या. महाराजांना आपल्याला घडवण्यासाठी महाराज सगळं काही आपल्या आयुष्यात करत असतात. जरी तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर आपण कुठेतरी कमी पडत आहोत हे लक्षात घ्यायचं. कुठेही हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यावर दोष देऊ नका की महाराजांनी माझी इच्छा का पूर्ण नाही केली, कारण दोष आपल्यात असतो, आपण कुठेतरी कमी पडत असतो, हे लक्षात घ्यायचं काम हे आपलं असतं. जेव्हा तुम्ही ह्या चुका काढाल तेव्हाच तुम्ही पूर्णपणे महाराजांना शरण जात असतात आणि नक्कीच एक दिवस चांगला घडत असतो. म्हणून तुम्हाला सांगते, जे काही आपण अन्नदान करतो, हे करतो, ते करतो, ते आपले दोष निवारण होत असतात, त्याच्याने महाराज पावत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगते, जर होऊ शकलं तर या पद्धतीनेच नवस करा आणि महाराजांना सांगा, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. खरंच महाराजांना हीच प्रार्थना करते की प्रत्येक जो सेवेकरी आहे, निस्वार्थी भावनेने ज्यांचं कर्म चांगलं असेल अशा सेवेकऱ्याने जर नवस तुम्हाला बोलला तर नक्कीच त्यांचा नवस हा पूर्ण करा, एवढी विनंती मी महाराजांना करेल. तर चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.